नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरी गणित गुणाकार, दोन अंकी संख्या व एक अंकी संख्या यांचा गुणाकार, चौकट पद्धत किंवा लॅटिस पद्धत. चौकट पद्धत यालाच लॅटिस पद्धत असे म्हणतात. आता आपण का काही गुणाकाराची गणिते करून दाखवली आहेत ते पाहू. सदोतीस गुणिले चार. आता सदोतीस गुणिले चार ही संख्या चौकटीमध्ये फोड करून लिहिली आहे. सदोतीस ही संख्या तीस आणि सात अशी लिहिली आहे. तीन दशक इथे लिहिलं आहे आणि सात एकक इथे लिहिलं आहे. त्या पद्धतीने हे गणित सोडवून दाखवले आहेत. आता आपण डायरेक्ट गणिते सोडवायला घेऊ, म्हणजे आपल्याला च लॅटिस पद्धत कशी असते ते समजेल. आता इथे पहा, बेचाळीस गुणिले तीन. बेचाळीस गुणिले तीन यामध्ये बेचाळीस या संख्येची फोड केली आहे. बेचाळीस म्हणजे चार दशक, चार दशक इथे चार दशक लिहिले आहेत आणि दोन हा एककाच्या घरात लिहिला आहे, दोन एकक आणि चार दशक, चार दशक चाळीस लिहिले आहेत आणि दोन एकक एककाच्या घरात लिहिला आहे आणि हा तीन गुणाकार करण्यासाठी खाली लिहिला आहे. आता तीनने या दोनला गुणाकार करायचा आहे. तीन दुने सहा, मग आपण इथे सहा लिहिणार आहोत. तीन शून्य, तीनने शून्याला गुणायचं आहे, तीन शून्य शून्य, तीन चौक बारा, इथे आपण एकशे वीस लिहिणार आहोत. आता एकशे वीस आणि सहा या संख्येचे आपल्याला बेरीज करायचं आहे आहे एकशे वीस अधिक सहा, सहाशे सहा, दोन आणि एक यांची बेरीज आली एकशे सव्वीस. मग बेचाळीस गुणिले तीन यांचा गुणाकार आला एकशे सव्वीस. आता आपण दुसरे उदाहरण पाहणार आहोत. एक्कावन्न गुणिले सहा. एक्कावन्नमधील एक्कावन्न या संख्येची फोड करून पन्नास दशक लिहिले आहेत. पन्नास दशक म्हणजे पाच दशक लिहिले आहेत. पाच दशक पन्नास आणि एक हा एककाच्या घरात लिहिला आहे. त्याप्रमाणे आपण सहाने या दोन्ही संख्यांना गुणणार आहोत. सहा गुणिले एक सहा, सहा एके सहा, हा शून्य असाच खाली मांडायचा. शून्याला कोणत्याही संख्येने गुणल्यास गुणाकार शून्यच येतो. सहा पंचे तीस. मग आपण ह्या दोन संख्यांचा बेरीज करणार आहोत. तीनशे अधिक सहा. लॅटिस पद्धतीने गुणाकार करणे खूप सोपे असते आणि गुणाकार चुकतही नाही. आता ह्या तीनशे आणि सहा यांची बेरीज करू. सहा शून्य आणि सहा यांची बेरीज सहा, शून्य असाच खाली आणि तीन इथे लिहू.
म्हणजे एकावन्न गुणिले सहा या संख्येचा गुणाकार आला तीनशे सहा. ते आपण इथे लिहू तीनशे सहा. आता आपण पुढील अजून एक उदाहरण पाहू. त्र्याहत्तर गुणिले पाच. त्र्याहत्तरमध्ये त्र्याहत्तर या संख्येची फोड केली आहे. सात दशक सत्तर, सात दशक सत्तर इथे सात दशक लिहिले आहेत आणि तीन हा एककाच्या घरात तीन एकक. पाचने ह्या सातला सत्तरला आणि तीनला गुणाकार करायचा आहे. पाच त्रिके पंधरा, पाच शून्य शून्य, पाच सात पस्तीस. आता हा जो गुणाकार आला आहे त्याची आपल्याला बेरीज करायची आहे. तीनशे पन्नास अधिक पंधरा, तीनशे पन्नास अधिक पंधरा, शून्य आणि पाच यांची बेरीज पाच येते. पाच आणि एक सहा, तीन अशी तीन, मग गुणाकार आला तीनशे पासष्ट. त्र्याहत्तर गुणिले पाच या दोन संख्येचा गुणाकार आला तीनशे पासष्ट. बघा मुलांनो, तुम्हाला समजलं असेल लॅटिस पद्धतीने गुणाकार करणे किती सोपे असते. आता आपण पाहू अजून एका संख्येचा गुणाकार पाहू, एकोणचाळीस गुणिले आठ. आता एकोणचाळीस मधली एकोणचाळीस या संख्येची फोड केली आहे. तीन दशक दशकाच्या घरात लिहिले आहेत आणि नऊ एककाच्या घरात, आणि हा आठ गुणाकारात गुणाकारच्या घरात लिहिला आहे. आठ नव्वे बहात्तर, आठ नव्वे बहात्तर, आठने नऊला गुणले आठ नव्वे बहात्तर, शून्य असाच खाली, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस. आता आलेले उत्तर आहे दोनशे चाळीस आणि बहात्तर यांचे आपण बेरीज करणार आहोत. दोनशे चाळीस अधिक बहात्तर. आता शून्य आणि दोन यांची बेरीज आली दोन, सात आणि चार अकरा, हातच्याला एक, दोन आणि एक तीन, उत्तर आले तीनशे बारा. म्हणजे एकोणचाळीस गुणिले आठ यांचे उत्तर आले तीनशे बारा. अशा प्रकारे आपण गुणाकार करून पाहिला आहे. दोन अंकी संख्या आणि एकांकी संख्या यांचा चौकट पद्धतीने म्हणजेच लॅटिस पद्धतीने गुणाकार करून पाहिला आहे. तुम्हाला समजलं असेल. असेच गणिते आपण पुढील व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत, तर त्यासाठी पाहत राहा
आपला चॅनल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत तुम्ही घरी पुस्तकातील गणिते सोडवण्याचा प्रयत्न करा. Thank you.